हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज रविवारचा दिवस आणि मस्त छान देवपूजा झाली. आज संकट चतुर्थी, तर छान देवपूजा झाली. तर आता त्याच्यानंतर मग जेवण वगैरे, बाबांचं जेवण, बाबांना लवकर गोळ्या घ्याव्या लागतात. तर आज थोडा उशीर झाला, संडेचा दिवस माहिती तुम्हाला, कामामध्ये सर्व असतं, केस वॉश करणं, सर्व कपडे वगैरे वॉश झाले, सर्व कपडे झाले, बेडशीट आज सर्व काढलं होतं मी धुवायला, तर ते सर्व झाले आवरून. आता मी पटकन आद्विकला टरबूज खायचं होतं, तर टरबूज कट करते मी. तर त्याला म्हटलं सर्वांना टरबूज कट करून देते आणि उन्हाळ्यामध्ये टरबूज खायला हवं. मी तुम्हाला बोलले होते की मी असे फ्रूट जास्त उन्हाळ्यामध्ये आणत असते आणि खायला देत असते. टरबूज ठेवून घेतलं मी फ्रीजमध्ये, तर अर्धा कट करते. चला पटकन कट करते आणि इथं प्लेट पण काढून ठेवलेलं आहे.
नाही नाही महाराज, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
तर इथे ना वॉटरमेलन आहे ना, तर मग सर्वांना कट करून देते. आणि काय घ्यायला खपाच खायच्या म्हटल्या ना तर व्यवस्थित खात नाही, सर्व गाळतात मुलं राहिले की लहान. मग मी काय करते, पूर्ण असं कट करून ना डायरेक्ट डिशमध्ये देऊन देत असते. म्हणजे कसं काट्याच्या चमच्याने ना ते व्यवस्थित खाल्ले जातं आणि मग खाली पण पाडत नाही, चिकट पण होत नाही. नाही तर या वॉटरमेलन असं पाडलं चिकट झालं ना, मला इतकं इरिटेड होतं, अजिबात आवडत नाही असं. आणि मग कसं लहान मुलं इकडे तिकडे पाय देतात, मग कुठे बेडशीटवर उशा इकडे तिकडे, त्याच्यामुळं मग अजून खराब होतं. त्याच्यामुळे असं आपण कट करून मुलांना छान मस्त खायला बाउलमध्ये किंवा असं प्लेटमध्ये देऊ शकतो. आणि मी तर मस्त वॉटरमेलन निघाले एकदम रेड आणि इतकं छान होतं ना मस्त. आणि आता बघा ह्या दिवसांमध्ये तर वॉटरमेलन खूप बापरे महाग. तर हे एवढंच होतं ना, तर हे किती ऐंशी रुपयाचं होतं, एक किलो होतं हे ऐंशीचं. तर खूप छान मस्त निघालं पण. तर इथं पटकन आता मी पण खाऊन घेते, कारण की मला फार आवडतो वॉटरमेलन पण. आणि तुम्हाला माहिती आहे मी दही, ताक असे फ्रूट्स ह्या दिवसामध्ये मला जास्त खायला मी खाते आणि मला आवडतात. आणि मी तुम्हालासुद्धा सजेस्ट केलेलं आहे या गोष्टी उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा खा, कारण की ना जेव्हा आपण काम करतो, बाहेर जातो ना, पाण्याचे आपल्या शरीरामधली खूप कमतरता होते आणि मग त्याचे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी आधीच नीट ठेवल्या ना तर मग आपल्याला कोणतेही त्रास होत नाही. त्याच्यामुळे मग तुम्हीसुद्धा हे गो खात जा. चला मी पूर्ण खाते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
जस्ट वाजले आहे साडेचार आणि मस्त ब्लॅक टी केला आहे. आणि आज संडेचा दिवस आहे ना, नुसता कंटाळा कंटाळा होतोय आणि खूप आळस येतोय आज. आणि मध्येच थोडीशी कामं आवरते, मध्येच थोडीशी लेटते, असं चालू आहे माझं आज. तर चला आता पटकन मी चहा वगैरे घेते आणि बाहेर पण जायचं आहे, बघते मग एक्झिबिशन पण लावलं लागलेलं आहे ना, तिथं पण मी जाऊन येणार आहे काय काय त्या एक्झिबिशनमध्ये. तर खूप छान क्राफ्ट म्हणजे वेगवेगळे फ्लॉवर पॉट्स वगैरे असं सिरॅमिकचे आहे. तर बघूया जाऊन तिथं काय काय आहे. आता चहा घेते, भाजीपाला पण आणायचं आहे संध्याकाळी, म्हणजे कसं आठवड्याभरचा भाजीपाला काय काय घेऊन येते मी. तर चला आता पटकन चहा घेते आणि बाहेर गेल्याच्या नंतर तुमच्याशी बोलते. तर आता मी इथं बाहेर आलो आणि तुम्हाला मी दाखवते खूप हँड वस्तू आहे, हँडमेड वस्तू, परत वेगवेगळ्या छानशा घरामध्ये यूज होणाऱ्या खाण्याच्या वस्तू अशा असतात इथे. तर हे स्टॉल्स लागलेले आहे. तर मी कधीच यायचं सांगत होते, आमच्या घरापासून अगदी दहा मिनटाच्या अंतरावर आहे. तर म्हटलं चला बघून घेऊ काय काय आहे काय काय नाही. तर इथे पटकन आता वस्तू बघते आणि तुम्हालासुद्धा ह्या वस्तू दाखवते. चला मग.
डोनट वास. मम्मा तिथे त्या साईडला डोनट वास.
ठीक आहे.
वाव.
माझी
<laughs>
मागून घे ना, मी दाखवते. एवढे छान छान कलेक्शन आहे इकडे. मला ना खूप पाहिजे इकडे. आपण लागले भारी वाटतं. ये अलग था क्या प्राइस? ये नीचे वाला क्या क्या प्राइस है? हाँ हाँ, तर इथे आहे ना आपण कॉर्नरला घरामध्ये सजवण्यासाठी इतक्या छान छान वस्तू होत्या ना, अगदी मनाला एकदम अशा भारावून जातील अशा वस्तू होत्या. आणि खूप मला असं वाटतं कोणतं घेऊ कोणतं नाही, पण इतकंच का खूप महाग महाग होत्या ह्या वस्तू, म्हणून मग घेऊ की नको असं झालेलं. कारण की तीन तीन हजार, दीड हजार, हजारच्या पुढेच होत्या आणि इतक्या महाग होत्या ना, तर त्याची रेट पण फिक्स होती.
किचन
त्याच्यामुळे मग म्हटलं काय करू काय नाही. पण मला दोन तीन वस्तू इतक्या आवडल्या ना, खूप छान होत्या. पण बघेल मी अजून विचार करेन, घ्यायचं तर घेईल, कारण की खूप सुंदर वाटत होत्या.
पण हे छान दिसतंय ना.
आणि आता चला मी मध्ये पण तुम्हाला सर्व ह्या लाकडी वस्तू आहे, ह्या सर्व इतक्या सुंदर आहे ना, आपण छान घरामध्ये डेकोरेटिव्ह वस्तू आहे, पण एवढंच का खूप महाग आहेत ह्या वस्तू. तर चला मी बाकीच्या आतमध्ये पण वेगवेगळे स्टॉल दुकानं आहे ना ते तुम्हाला दाखवते.
भारी आहे ना.
आणि इतके छान छान आहे ना, हा झोपाळा इथं होता एक. आणि आता इथे मध्ये छान दुकान आहे, कपड्यांची दुकानं, साड्यांची दुकानं, लोणचं, पापड, कार्पेट, लहान मुलांच्या खेळण्या, अशा साड्या वगैरे हे सर्व दुकानं आहे इथे मध्ये आतमध्ये.
गालीचा कसला भारी आहे.
चला मी पूर्ण दाखवते तुम्हाला.
बघितलं. हे बघ, तुला ते पाहिजे होतं ना. हम्म. तिथंच आहे ना. मॅजिक बॉलचा असे फुगता.
काय घ्यायचं तुला? काय
मॅजिक बॉल.
ये बघ तू. आधी बघ ना, भरपूर आहे ना, तर मग काही घ्यायचं नको घ्यायचं तर घे.
मम्मी, आदू बबलवालाच घेतो का?
हे सगळं
पापड.
नाही घ्यायचं असं फायनल.
चला.
नाही, उलटा घ्यायचं का?
नाही. छान छान असं हँड क्राफ्ट वगैरे आहे. तर आता आम्ही घेतले दोन तीन वस्तू, तर घरी जाऊन दाखवते मी तुम्हाला मी काय काय घेतलं ते. बघ इथे बॉल बघतो बॉल.
तर तिथून आम्ही काही वस्तू घेतल्या. त्याच्यानंतर लगेच इथं भाजी मार्केटमध्ये आलो आहे. तर इथं भाजी मार्केटमध्ये भाज्या घेतो आहे. तर म्हटलं आता चार पाच भाज्या घेऊन जाऊ, कारण की चार पाच दिवसांसाठी ह्या वीकमध्ये होऊन जातील मला. तर भाज्या कोणत्या घेऊन कोणत्या नाही असं झालेलं. आणि भाज्या बघितल्या ना खूप भारी वाटतं मला. आणि मला तुम्हाला सांगते तर मला सर्वच भाज्या आवडतात, असे कोणतीच भाजी नाही का मला ती आवडत नाही. मला भाज्या फार आवडतात आणि खूप खूप मला हे आता भाज्या बघून इतकं भारी वाटलं ना. तर कोणती भाजी घेऊन कोणती नाही, पण मग मला पण मुलांचं ना आवडीनिवडीनुसार डब्यांना घ्यावे लागतात. तर इथे मी गिलके घेते, गिलके घेणार, त्याच्यानंतर मटकी घेऊन घेणार, परत दुधी भोपळा घेणार आहे. त्याच्यानंतर बघते अजून चार बटाटे वगैरे असं काही भाज्या घेते, फ्रूट्स वगैरे पण घेते इथे. तर दिशूला टिफिनमध्ये पण द्यावे लागतं ना मला. तर आद्विकचं तर काही नसतं, पण दिशू खाते टिफिनमध्ये, तिला फ्रूट्स पण लागतात. तर मग इथं फ्रूट्स वगैरे घेतो आहे आम्ही. तर खूप महाग झाले आता उन्हाळ्याचे फ्रूट्स खूप. हे दोनच पॉमेनग्रेट आहे ना, तर एकशे वीसचे बोलले होत्या. बापरे, म्हटलं किती महाग येतं आजकाल आता फ्रूट्स पण उन्हाळ्याचे. तर पटकन आता मी तर फ्रूट्स घेते आहे आणि पायनॅपलसुद्धा घ्यायचे. दिशूला खूप आवडतं पायनॅपल, तर ते पायनॅपलसुद्धा घेऊन घेते मी. आणि सर्व मग भाजी भाजी वगैरे काय घरी काय घेणार ना, तर मी ते घरी गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय घेतलं आहे ते. आणि इतकं छान एक शोची वस्तू घेतलेली आहे मी आणि ती म्हणजे मला आवडली होती, तर म्हटलं चला घेऊन टाकूयात. तर घेते मग इथे ना आम्ही माझा आज उपवास आहे तर फालुदा मग मी घेतला. तर मी काहीच दिवसभर खाल्लेलं नव्हतं, तर इथं आ आधूला आईस्क्रीम पण घेतली कोनवाली आणि मी फालुदा खाते. तर इतकं छान मला आवडतो हा. मी कधी कधी आले ना तर ह्या साईडला नक्की इथं येते आणि खाते, कारण की ह्या स्टॉलवर आम्ही नेहमीच येत असतो. खूप भारी आहे हे स्टॉल. चला मग घरी जातो आणि बोलते.
तर आम्ही बाजारातून आलो आणि बाजार पण आणला. त्याच्यानंतर मी थ्रेडिंग पण करून आले पटकन. तर काही शूट केलं नाही, थ्रेडिंग केल्या.
आम्हाला त्याची जाणीव झाली आणि म्हणून आम्ही निघालो.
मटकी आणली, त्याच्यानंतर बटाटे एक किलो घेऊन आले आणि टायमाला बरं असतं. दुधी भोपळा, गिलके आणले. त्याच्यानंतर अननस कट करून आणला, दिशूसाठी लागतो म्हटलं. आणि मेथीची भाजी पण आणलेली आहे, तर बाबांनी मस्त निवडून ठेवले तोपर्यंत.
उमेश नाही, घोंगडीवाला बाबा.
त्याच्यानंतर ना आम्ही शोरूममध्ये तिथं गेलो होतो ना, तर तिथं मसाला आणला. हा मसाला आहे चिकन फ्राय करायचा, तर शंभरला मिळाला मला हा मसाला, तर हा घेऊन आले एक. आम्रखंड,
वेड्यासारखं का रे हसतोयस? काय विचारतोय आम्ही?
टोपान.
तो घोंगडीवाला बाबा कुठे आहे?
नंतर ही आणली शोपीसची सायकल मस्त. आणि हे उपवासाचे होते ना, उपवासाचे,
नाही वाटत.
उपवासाचे नाही, मक्याचे ना,
हम्म, मग त्याचे.
महादेवांच्या श्रेष्ठ गणांपैकी तू एक आहेस.
थांब एक मिनिट.
तू तुझ्या आराधनेशिवाय एक क्षणही जाऊ शकत नाहीस.
मक्याची मक्याची नाही, ते चिप्स सारखं मक्का,
आणि तरी देखील इतके दिवस झाले तू त्यांना सोडून इथे ह्या भूलोकी कसा थांबलास? एवढ्या दिवसात तू कैलासावर परत का नाही गेलास?
हा, मक्याचे होते.
मक्याचे ना हे. इधर फ्रीजमध्ये भाजीपाला घेऊन आले, आता फ्रीजमध्ये पटकन ठेवून देते. आणि ही सायकल चल पुढे ठेवू आपण.
तर इथे मी ना आता पटकन थालीपीठ बनवत आहे. दुधी भोपळ्याचे पराठे, मेथीची पातळ भाजी, बाजरीच्या भाकरी असं आहे. आणि श्री आम्रखंडसुद्धा घेऊन आलेले आहे त्यांना. तर इथं पटापट आता मी बनवायला, कारण की बाहेर आम्हाला खूप उशीर झाला आणि माझा ऑलरेडी सात वाजून गेले, स्वयंपाकाला टाईम झाला. तरी मग आठपर्यंत जेवणं होतील ह्या हिशोबाने मी पटापट स्वयंपाकाला सुरू केलं. आणि म्हणून मग डिटेलमध्ये रेसिपी काही तुम्हाला दाखवलं नाही, नाही तर मी दाखवणार होती हे थालीपीठे धपाटे कसे मी बनवते तो पूर्ण दाखवणार होती, पण म्हटलं नको आता टाईम होऊन जाईल शूट करता करता, तर त्याच्यामुळे मग मी आता पटकन बनवायला सुरू करते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर आता जस्ट आमचे जेवणं झाले आणि मस्त छान हे झाले दुधीचे पराठे, एकदम भारी झाले, ते ताजं ताजं होतं ना, तर लगेच बनवून टाकले म्हणून खूप छान झालेले. सर्व किचन ओटा आवरून घेतला सर्व, कारण की आता उद्यापासून सकाळची शाळा आहे, तर मग आद्विकला पण लवकर उठून आवरावं लागेल, दिशूला पण सकाळी जायचं आहे लवकरच, तर त्याच्यामुळे लवकर तर आवरून घेणार. आणि खूप छान एक्झिबिशन होतं तिथं, खूप छान वस्तू होत्या, त्यातून एक ती सायकल आणली आम्ही, खूप भारी आहे ती. आणि बघल मग नंतर मला स्कार्फ वगैरे घ्यायचा आहे, नंतर जाईन. आता खूप काही गडबडीमध्ये आम्ही गेलेलो, असंच चक्कर मारला दिसलं म्हणून जवळ होतं असं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तेवढे जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.